Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूर L C बीची मोठी कामगिरी, अट्टल चोरट्यास अटक, सात मोटरसायकली जप्त, सहा गुन्हे उघड. कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेने मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांमध्ये मोठी कामगिरी करत अट्टल चोरट्यास अटक केली असून त्याच्याकडून एकूण चार लाख रुपये किमतीच्या सात चोरीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. यामध्ये एकूण सहा चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी मोटरसायकल चोरीच्या वाढत्या घटनांची गंभीर दखल घेत स्थानिक गुन्हे शाखेला विशेष तपासाची जबाबदारी दिली होती. त्यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक तयार करून तपास सुरू करण्यात आला. तपासादरम्यान पोलीस अंमलदार वैभव पाटील व गजानन गुरव यांना मिळालेल्या खात्रीशीर गोपनीय माहितीनुसार आरोपी अमित चंद्रकांत हत्तीकोटे, राहणार साने गुरुजी वसाहत, कोल्हापूर यास चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी निर्माण चौक, मैलखड्डा येथे सापळा रचून ज्युपिटर मोटरसायकलसह अटक करण्यात आली. तपासात ही मोटरसायकल जुना राजवाडा पोलीस ठाण्यातील चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. अधिक तपासात आरोपीने आणखी पाच मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली असून त्या मोटरसायकली जुने एन सी सी मैदान येथून जप्त करण्यात आल्या. आरोपीवर आधीपासूनच आठ मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असून पुढील तपासासाठी त्यास जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेने दाखवलेली तत्परता आणि सुसूत्र तपासामुळे या मोठ्या चोरीच्या साखळीचा पर्दाफाश झाला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.